नमस्कार मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण एक अतिशय महत्त्वाचा आणि बऱ्याचदा गोंधळ होणारा विषय घेऊन आलो आहोत. तो म्हणजे वारसाने मिळालेली मालमत्ता आणि वडिलोपार्जित मालमत्ता यातील फरक. अनेक वेळा आपल्याकडे प्रॉपर्टी, जमीन, शेती, घर यासंबंधी वाद होतात, केस होते आणि लोक प्रश्न विचारतात की ही मालमत्ता माझ्या नावाने वारसाने येते की वडिलोपार्जित म्हणून मिळते. तर आज या विषयीच गोंधळ पूर्णपणे दूर करणार आहोत. सर्वप्रथम बघूया वारसा म्हणजे काय. वारसा म्हणजे जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा त्याच्याकडे असलेली संपत्ती, जमीन, घर, दागदागिने, बँक अकाउंट्स अशा सर्व गोष्टी कायदेशीर वारसांकडे जातात. हा वारसा मिळण्याचे दोन मार्ग आहेत. जर मृत व्यक्तीने मृत्यूपत्र म्हणजे विल केले असेल तर त्या विलनुसार मालमत्ता वाटली जाते. याला आपण टेस्टामेंटरी सक्सेशन असे म्हणतो. जर मृत व्यक्तीने कोणतेही मृत्यूपत्र केले नसेल तर मग कायद्यानुसार मालमत्ता वाटली जाते. याला आपण इंटरस्टेट सक्सेशन असे म्हणतो. भारतामध्ये हिंदू लोकांसाठी हा कायदा Hindu Succession Act nineteen fifty six नुसार आहे, तर मुस्लिम, ख्रिश्चन, पारशी यांच्यासाठी वेगवेगळे सक्सेशन लॉज आहेत. आता आपण उदाहरणासह बघूया. एखाद्या वडिलांचा मृत्यू झाला आणि त्यांनी कोणतेही मृत्यूपत्र केले नसेल तर त्यांची संपत्ती आपोआप त्यांच्या पत्नीला, मुलांना आणि इतर कायदेशीर वारसांना मिळते. जर त्यांनी मृत्यूपत्र केले असेल आणि त्या मृत्यूपत्रामध्ये त्यांनी लिहिले असेल की ही संपत्ती माझ्या मोठ्या मुलाला द्यावी, तर ती त्यालाच मिळते. त्यानंतर आता आपण दुसरी मालमत्तेचा प्रकार बघूया, तो म्हणजे वडिलोपार्जित मालमत्ता. वडिलोपार्जित मालमत्ता म्हणजे काय, तर जी अशी मालमत्ता जी पिढ्यानपिढ्या, चार पिढ्या आपल्याकडे असते, म्हणजे आजोबा, वडील, मुलगा, नातू यांसारखी साखळीने असलेली मालमत्ता. या मालमत्तेची खासियत अशी की मुलाला त्यावर जन्मताचा हक्क मिळतो. म्हणजेच मुलगा किंवा मुलगी जन्मताच येताच त्याला त्या मालमत्तेत हिस्सा मिळतो. उदाहरणार्थ घ्यायचं म्हटलं तर जर तुमच्या आजोबांकडे शेती होती, ती तुमच्या वडिलांकडे आली, आता तुम्हाला मिळते, तर ती वडिलोपार्जित मालमत्ता समजली जाते. पण लक्षात ठेवा, जर वडिलांनी स्वतःच्या मेहनतीने काहीतरी कमवलं असेल, जसं की वडिलांनी नोकरी करून फ्लॅट विकत घेतला असेल, तर ती सेल्फ अक्वायर्ड प्रॉपर्टी आहे, अँसेस्ट्रल नाही. त्यामुळे आता आपण वारसा आणि वडिलोपार्जित यातील मुख्य फरक समजून घेऊया. तर मित्रांनो, वारसा जी मालमत्ता आहे ती मृत्यूनंतर वारसांना मिळते.
तर वडिलोपार्जित मालमत्ता यात काही हक्क जन्मतःच मिळतात. वारसाने मिळालेली मालमत्ता ही वडिलांनी कमवलेली असू शकते किंवा खरेदी केलेली असू शकते, पण वडिलोपार्जित मालमत्ता ही फक्त पिढ्यानपिढ्या चालत आलेली असते. वारसाची मालमत्ता ही मृत्यूपत्राने कोणालाही देता येते, पण वडिलोपार्जित मालमत्ता वडिलांना एकट्याने विकू शकत नाही. त्यासाठी सर्व वारसांची परवानगी लागते, पण त्यासाठी काही अपवादही आहेत. कोर्टात अनेक वेळा असे प्रश्न येतात, माझ्या वडिलांनी फ्लॅट विकत घेतला आहे, तो मला वडिलोपार्जित म्हणून मिळेल का? याचं उत्तर आहे नाही, कारण वडिलांनी तो स्वतः कमवलेला आहे. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या वारसांना मिळेल, ancestral property म्हणून मिळणार नाही. तो वारसा हक्काने प्रत्येकाला समान त्याच्या कायदेशीर वारसांना वाटणी केली जाईल. आजोबांकडून दुसरा प्रश्न, आजोबांकडून आलेली शेती माझ्या वडील विकू शकतात का? वडील विकू शकत नाहीत, पण त्याला काही अपवाद सुद्धा आहे. त्यामुळे वडील काही अपवादात्मक परिस्थितीत ते विकू शकतात. अपवादात्मक परिस्थिती नसेल तर त्यांना सर्व वारसांची परवानगी आवश्यक असते. आता महिलांच्या अधिकाराबद्दल बोलूया. इथे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायला हवी. हिंदू वारसा कायदा दोन हजार पाच मध्ये सुधारणा झाली आहे. या सुधारणेनंतर मुलींनाही वडिलोपार्जित मालमत्तेत मुलांसारखा समान हक्क मिळतो. पूर्वी फक्त मुलांना हक्क मिळायचा, पण आता मुलगी आणि मुलगा दो दोघेही समान हक्कदार आहेत. तर मित्रांनो, थोडक्यात सांगायचं तर वारस मालमत्ता म्हणजे मृत्यूनंतर वाटली जाणारी मालमत्ता, वडिलोपार्जित मालमत्ता म्हणजे पिढ्यानपिढ्या चालत आलेली आणि ज्यावर मुलांना जन्मताच हक्क मिळतो अशी प्रॉपर्टी. मित्रांनो, हे जर तुम्हाला समजलं तर प्रॉपर्टीचे अनेक वाद टाळता येऊ शकतात. मित्रांनो, तुम्हाला अजूनही या संबंधी काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. तुम्हाला वारसा मालमत्ता मिळाली आहे की वडिलोपार्जित मालमत्ता, तुमच्या घरात अशी कोणती प्रॉपर्टी असेल त्याबद्दल कमेंट नक्की करा. आणि हो, हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आणि आपल्या वैयक्तिक मॅटरसाठी तज्ज्ञ वकिलाचा सल्ला घ्यायला विसरू नका. तोपर्यंत पाहत राहा law talks marathi.